हाय भाऊ बहिणी, नमस्कार. तर आता भाऊ बहिणींनो, काय तुम्हाला काय आता काल व्हिडिओ अपलोड केला होता भाऊ बहिणींनो, राजा भाऊचा त्याच्यावर काय असं झालं होतं भाऊ बहिणींनो, त्याच्यावर काय घडलेलं ते. तर भाऊ बहिणी, आता व्हिडिओ बघितला, मग आकानं फोन केला होता बरं का. म्हणलं का झालंय, म्हणलं का झालंय काय नाही, म्हणलं व्हिडिओ बघ टाकलाय. तर भाऊ बहिणी कसं आता आता भांडणं काय कोणाचे भांडणं म्हणजे भांडणं असतातच बरं का नवरा बायकोची. मग काय आता भावा बहिणींनो तुम्हाला सांगतो, तर दोघांचे बी भांडणं होते ते, पण काय आता हे, ते वाटतं त्यांना सण वाटतं झालं नाही त्यांच्या चुलत्याला, आणि त्यांना मग त्यांनी येऊन ह्याला हाणला वाटतं भावा बहिणी.
कुणाला सण झालं नाही, चुलत्याला होय. चुलत्याला का चुलता मोठा हिरा आहे त्याचा. आणि मग एवढीच जर सांभाळणार आहे ती, मला काय म्हणायचं भाऊ बहिणीनो, एवढी बहिणीला भाऊ सांभाळणार आहे, चुलता सांभाळणार आहे लेकीला, म्हणल्यावर कशाला माझ्याकडे लावते ती या? त्यांनी लावाय नाही पाहिजे की, खास खानदानी असली तर नाही लावाय पाहिजे. हां, त्यांनी लावायची नाही माझ्याकडं. ज्या वेळेस माझ्या पाच बोटं लागली ना त्यावेळेस यांनी माझ्याकडे लावायची नाही. ह्याच्या पाच बोट अशी पाच बोट म्हणून मिळता नाही मी, त्याचा उमरा सुद्धा यांगला नाही. त्यांनी इकडं लावायचीच नाही, माझ्याकडे लावायची नाही, यायची नाही. बघू लेकरं माझी काय करायची ती. भावानी बी सांभाळायची आणि बापानी बी आणि चुलत्यानी बी. लय प्रॉपर्टीवाल्या मालक आहे चुलता, तर लय प्रॉपर्टी आहे चुलत्याकडे. प्रॉपर्टी जळता जळा नाही एवढी आहे भरपूर. लय मोठा हिरा आहे ती. हिर राजकारणी, हिर राजकारण गजकरण असतं हे तर समजांना माहितीच आहे. अशी मस्तकाची टूप खाल्ली का नाही, तिला फक्त इथं लावायचीच नाही, माझ्या घरी लावायची नाही, यावं सुद्धा नाही तिनं. आणि नाकट्यांनी का नाही नाग असं ते यावंच नाही माझ्यापाशी. पण का लावते ती या? ह्यांच्या एवढा गांधीत दम आहे का नाही? गांधीतल्या गोला ही मांड समाजते ती, मग कशाला लावताय माझ्याकडे तुम्ही? सांभाळा की सांभाळा, मी तर म्हणतोय सांभाळा आणि सांभाळावीच लागल. लेकरं काय असतं उद्या, माझं लेकरू एवढंच रडतं या, पप्पा हात उचलते ती म्हणून. हा, आणि हे मस्तीला आलेला कांदा याचा. अरे तुझा 100% हाताचं किती कांदा होत्या तेवढं बघ म्हणा. मित्रा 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 म्हणा, त्याला काय नातं कुठलं द्यायचंच नाही. नात्याच्या लागीचा माणूस आहे का ती? हा, चिबड्या गालाचा.
माझं खाऊन, माझं पिऊन, माझं कामा कष्टाचं रागात गळल्यालं 12,000 तिथं घालवून, ह्यांना बाजारपासनं देऊन, गाडीतल्या तेलापासनं पुरवून, त्याच्या उंबऱ्यातनं जाऊन ह्याची काय ताकद आहे माझ्यापाशी यायची? काय गरज आहे त्याची? गेलो कधी 5 रुपयाची चडी घेतली का 20 रुपयाची माझ्या लेकराला? आणि ह्याची काय ताकद आहे मला बोलायची? हा, आणि हात लावायची? अजूनपर्यंत ह्यांचं म्हणून माझ्या पोरांना एवढं म्हणलं तर काय नाही. हा, काय सुद्धा नाही. मी घेतोय आणि ह्यांचं नाव देतोय. आणि ही कुत्री, ही कुत्री आहे ती. हं?
तुम्हाला सांगतो बाबा, पण आता एवढं झालं का नाही?
माझी एवढी आई आजारी तर बघाय सुद्धा आला नाही ती. हा, एवढी मोठी मागं प्रकरणं झाली त्यात बी आला नाही. आणि तो कुठला मालक झाला माझा? मालक आहे का तो माझा? हा, मालक तुला हो देईन की म्हणावं माझ्यावला. हम्म. अरे मांडी आड खाणारी अवलाद आहे तुमची. माझे दर्द ऐकत मी खाणारा माणूस आहे, म्हणून अंगावर एवढं कमवलं या. कोणाचं नाही खाल्लं, कष्टाचं आहे.
काय झालं भाऊ बनून
दात टोकरून कधी पोट भरत नसतं.
रात्री बरं का, म्हणजे असं राजा भाऊला बी भूक लागली होती, मला बी लागली होती. पण काय भाऊ बनवून लय हिंडलो, पण कुठं दुकान उघडत नव्हते. रात्री बी बंद होतं दुकानं. आणि काल आले ते पालखी.
हम्म? पोटात लाता घालतोय होय, पोटात लाता. ही वीर जेव्हा तर तोंडाला माझ्या पहिलं टाका होतं, तर त्या टाक्यावर त्याने हाणलेला आहे. त्यातनं रागात माझा अजून तुम्हाला सांगतो गळतोय. हो का, हो का, हो का इथनं. हम्म?
असले कसले बाबा माहिती ते मग काच बघत नाही ते.
बुडाखाली लय अंधार आहे रे त्यांच्या, पण आपण काय करतो, मर्जीनं गप बसतो. एवढ्या बुडाची आहे ती वय ती. हं? समद्याचं तुम्हाला सांगतो, समद पटांगण करून टाकले की. हं?
त्यांना माहिती असेल आता ह्यांना कोण नाही.
पण जशी करणे तशी फळ, जशी करणे तशी फळं भोगावी लागते ती बाबा बहिणीनं. हा, 2 दिवस अन्न खाल्लं नाही मी, 2 दिवस. हं? माझा मोबाईल चोरीला गेला, कोणामुळे गेला? त्यांच्यामुळेच गेला. माझं कापड सुद्धा फाडलं की यांनी. हा, कारण मी आयुषमध्ये राहतो, मी आयुषमध्ये काम करून कष्ट करून आयुषमध्ये राहतो.
नवे कपडे सकाळ फाडले भाऊ बहिणींनो.
टोप्या नाही टाकायच्या कोणाला. आणि टोप्या टाकून जगणाराचं जीवन किती दिवस असतं? किती दिवस असतं? आणि किती दिवस खातो? किती दिवस खातो?
मग काय
थोडे दिवस.
पण पसारा आणि पिसारा समजाच परत आवळावा लागतो. परत असंच करावं लागतं.
वाटावंच लागतं परत त्याला. किती किती श्रीमंत किती पण असला ना भावा बहिणींनो, तरी त्याला बी शेवट पाय.
श्रीमंत म्हणायचं कोणाला असतं? श्रीमंत म्हणायचं कोणाला असतं ही माहित आहे का तुला? श्रीमंत म्हणते ती कोणाला? हं? श्रीमंत तसल्याला म्हणत नाही ती.
मोठ्या लोकांना.
जे शून्यातनं पुढे गेला ना त्याला श्रीमंत म्हणायचं. जे कष्टाच्या जोरा उभा झाला त्याला श्रीमंत म्हणायचं. एक रुपया घेतला ना त्याचा माघारी केला तरच आपल्यापाशी आटाने येते.
मग काय?
एवढं देणार ठेवा. पण त्याने ही जी वेळ आणली ना, ही वेळ त्याची का नाही, त्याला वेळ सावरावी लागेल की आता वेळ वेळ कशी आहे ना ती सावरावी लागेल. आणि ह्याचा भोग पण भोगावा लागते. ही टायमिंग आहे की त्याला.
देव समजा कोण वळतो भावा भावा बहिणींना बरं का?
मला बी आठवत असं काय माझ्यापाशी लय जी आपण आहे फिरवून आपटाय जोगा मी बी आहे.
पण आपलं मग मर्जीनं काय बसतोय माणूस भावा बहिणींनो.
मान कशाला वरिष्ठ कशाला गेले ती वरिष्ठ आई बाप आपण कशाला म्हणतो? आय आणि बाप ज्याने जन्म दिला त्याला तसं आम्ही धरून चालतो. पण ती त्या लायकीची नाही. ती त्याला त्याची लायकी मी गावाय पाहिजे होती त्या दिवशी, पण माझं हिथं चुकलंय. पण ते मला करायचं नव्हतं, कारण की माझ्या आईबापाचे मेलेल्या स्वर्गवासी झाले, त्यांची शिकवण ही नव्हती कधी.
तिथं पाणी असं बाडलं ना भरलं.
माझ्या आईबापाने शिकवण मला चांगली दिली म्हणून मी अजून ह्या थराला आहे, नाहीतर का नाही त्याचं दोन घेतलं असतं पण एक तरी दिला असता. पण मी त्यातून मी गप्प बसलो. एवढं एवढंसा गाठा होय, एवढं एवढंसा गाठा आ त्यांच्या तेला मिठापासून भागावलेला आहे. माझ्या फोन पेशी हिस्ट्री आहे. तिथं बाबराचं दुकान आहे बघा, तुम्ही जाऊन विचारा. बाबराचं दुकान आहे माळखांबी, GR plant आहे आणि किराणा दुकान आहे तिथं. माझे तुम्हाला सांगतो, तिथं माझ्या शब्दावर तिथं बाजार दिला जातो. तिथनं मी बाजार ह्यांना करून दिलेला आहे. आणि त्यांची घरची आहे ती बिजवडीची आहे. ती कुठली? बिजवडी. बिजवडी कारखाना म्हणजे आपल्या इथून एक 5 किलोमीटर बिजवडी कारखाना आहे, तिथले आहे त्यांची सासरवाडी. तर त्यांच्या घरची तिथली आहे ती. आणि ही काय ह्यांची सांगते ती लायकी, ह्यांना GR सुद्धा तिथं भेटत नाही. त्यांना GR आहे ना माघार दिल्यामुळे तिथं भेटत नाही. म्हणजे ही किती शहाणी असते रे सांगा तुम्ही.
नुसतं सांगायचा मोठेपणा, हे आहे ते आहे ते नाही.
काय नाही, काय नाही.
पण भाऊ आता भाऊ बनवतो बांधणार.
त्यांचं काढायचं म्हणलं तर माझ्यापाशी लय आहे बरं का, पण तुम्हाला आता मी समज सांगणार की त्या दिवशी का नाही मी लय शांत बसलो.
तर आता माझ्या डोक्याला बुद्धी लावली आणि ह्यांनी लावायची नव्हती. त्यांची लेक आहे ना सोन्यासारखी सांभाळायची होती, त्याच्या बंगल्यात ठेवायची होती. बंगल्यात त्याचा बंगला आहे ना 4 का 5 मजली, त्याच्यात ठेवायची होती. किती मोठा बंगला आहे ती पण मी बघितला या बंगला, ज्याला म्हणतात ना बंगला, सपरात राहू द्या पण आहे होती. कसा राहायला पाहिजे?
थाटात.
हा, आता शिवी गेली माझ्या तोंडात ना बरं का. जाऊ दे मित्रांनो, व्हिडिओ काय मी कट करणार नाही, पण थाटातच राहणार माणूस पाहिजे. मी आज पांढरे कपडे घालून हिंडील, कपड्यावर कोणी जायचं नाही, फाटकी घालायचं. एक गोष्ट तुम्ही ऐकून असाल, एका माणसाचे फाटकी कपडे होते, त्याच्या फेट्या गणेश नोटा होत्या. फाटकं कधी समजायचं नसतं. फाटकं आहे ना फाटकं, ते लय पुढलं असतं. कडक कपडे घालणार म्हणजे घरात भात खाणार असतो, चटणी त्यात टाकून. मी काय खातो हे मला माहीत आहे. तुम्हाला मोठी बात बोलत नाही, पण आठवड्यातनं 4 वेळा बोकडाचं मटण खाणार मी माणूस आहे. आणि ते पण कष्ट करून 1200-1300 रुपये मी इन्कम कमी होतो दिवसाला. कशाचा? कामाला राहते जाऊन 12,000 रुपयाची मला पगार आले होते, तर 12,000 तिथं घालवलेला आहे तुम्ही. बायको म्हणणार जोडवी केली, पोरांना केलं कपडे, ही चोपडे माझे कपडे होती धुवून घातलेली, ती पण फाडली ना. म्हणजे इतका बी राग आणि तिरस्कार कोणाच्या अंगात नसावा. कष्टाने कमवून मी राहतो ना, ती जमत नाही माणसाला. आणि आज निघालोय मोबाईल नवाच घ्यायला, नवाच घ्या ना, मला काय कोणाकडून मागून घ्यायच्यात होई.
आता का भाऊ बोल, आता ते त्याचा गेला. मग आता मोबाईल कधी बी आपल्या ते मोबाईल आपल्या कधी बी आपल्याला ते होईल बरं बरं का. म्हणजे मोबाईल जायचं जर काय मोबाईल सापडला ना भावा बहिणींनो, मला तिकडं जावं लागेल. त्याच्यामध्ये सापडलं मला फोन लावणार, तो तुमचा मोबाईल सापडलाय, या घेऊन जावं. ते ते काय ते मोबाईल कधी त्याला गावल, पण आता ते काय नाही.
गावल नाही तर नाही गावल. सिम कार्ड आहे ती समजी सिम कार्ड तुम्हाला सांगतो बंद केलेलं आहे, फक्त ATM त्या संग गेलेला आहे एक, त्याला दिला मी अर्ज पुढं, ती पण बंद होऊन जाईल, दुसरं मागवून घ्यायचं. काम कष्ट करून मित्रांनो, हो का वेट सुद्धा किती कमी केलंय मी. हो का ही ढिरी माझी कुठं होती, मला टी शर्ट बसत नव्हता. आणि ह्यांनी ना, ह्यांनी ह्यांची लायकी लावली ना, लायकीप्रमाणे आता तुम्ही राहावा म्हणा. चार चौघ असत्यात
बोलणार
असते ती आणि सांगते ती कोणा शेजार. आता मी नाव घेत नाही, कोणाचा जातविवाद करत नाही. अरे गावाचं कोणी घेऊन बसलंय? गावात आपली तेवढी पदवी लागते, लागते पदवी लागते. तिथलीच होती, तिथलीच उभा केली असते मी बी. पण त्याला काय म्हणतात, गुंडागर्दी आपल्याला कधी करायची नाही.
मग तिथल्यानेच गु ह्याच्या तोंडात जर घातला तर ह्याला समजेल का?
मग
मग काय राहिलं त्याचे? तुझ्या गावात तू वीर हो. आणि ह्यांच्यात पद्धतच आहे. पद्धत काय माहित आहे का? पद्धत त्याचा सका जावाय असताना सका जावाय तर त्याने भरपूर त्याने हात लावला असता.
त्याला कळलं असतं.
सका जावाय आता होईल पण काय झालाय पण होईल होईल.
मग काय? हा.
मग सपक्या जावायला ते असा हात लावल बघा, लावल सफाय पाऊस आला.
हम्म. आबाळ पडले भरले भावा बहिणीनं.
हा खोट नाही ह्यात,
आता पालखी आल्या हा पुढे गेली ना.
ह्यात सत्य आहे. आता ऊन होतं, आता पाऊस यायला लागला. होतं का आभाळ आता? कुठं चालू होतो आता?
नव्हतं मागाशी.
अकलूजला चालू होतो ना?
अकलूज ना.
होतं का ऊन होतं का पाऊस होता?
ऊन होतं.
आला का पाऊस?
आता आबाळ भरलं, आला पाऊस.
ही सत्य आहे, ही बरं असतं, या अंतकरणातनं बरं असतं. पण माझ्या भगवंतावर माझा परिपूर्ण विश्वास आहे. सुट्टी सुट्टी नाही, सुट्टी नाही यांना. मी असं कधी असं करणार नाही, पण जी करणार आहे ती करणार आहे. बघा मग गमत.
ते समजा बघतं बाबा बहिणीनं वरसा.
ह्यो माझ्यापाशी कुठल्या कारणाने आला का? कधी आला का बाबा तुमचं ही झाल्या गोष्टी आला काय मिटवायला? कधी माझी आई वारली, माझ्या आईला दवाखान्यात नेलं, माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये होते, कधी आला काही?
नाही. बघायला.
मग ह्याची काय मला हात लावायची गरज होती? समध्याचं लुबडू लुबडू तर तो खाला की. ती बोलत नाही पण मी बोलून दावतो की तुला. हा, आणि तू कशाला मला शिकवतो? मला अजूनपर्यंत एवढं म्हणलं तर एवढा रुपया घेतला नाही. घरात किती पैसे गावलायचं?
लय गावलं.
किती गावलं?
28,000 रुपये गावलं की.
28 का 29.5?
29.5.
29,500. लाडक्या बहिणीचं पैसे किती आलतं?
1,500, 3,000, 10,000,
3,000 रुपये. युट्यूबचं पेमेंट किती आलतं? 10,000. परत किती आलं? 12,000.
12,000.
घेतला का रुपया? कुणाला दिला? तुलाच दिला ना?
मलाच.
ही माझी लायकी आहे. कधी कुणाच्यात मन दावणार नाही. माझ्या अर्धी सुखी आहे. किती मला अर्धी मिळवल त्यात सुखी आहे मी कधी. त्यांच्यात पद्धत का आहे? धाकट्याने थोरल्याला मारायचं, थोरल्याच्या बायकोला मारायचं, ही त्यांच्यात पद्धत आहे. बाबा ही वीर करतो बघा ती, आणि त्यांना प्रति पडून गेलेला आहे ती हानमार खायची.
हम्म. त्यांना लागली सवय.
हा अरे पण मला काय म्हणायचंय, ह्यांनी माझ्या लेकरा बाळांना माझा पाहुणचार केल्यावर एक वेगळी गोष्ट आहे ना.
मग काय?
गोडीत बी भेटत नाही.
हम्म.
असा काय मोठा दादा आहे दादा.
का नीट सांगा समजून र असं मग म्हणजे नीट सांगा पाहुणा असं करा तसं करू नका.
पाहुणं कुठला म्हणतो पाहुणं?
बाकी अंगावर दाव दाव यायचं म्हणल्यावर
अरे त्याच्या डोक्यात तर लय मोठा राग आहे. त्याच्या डोक्यात राग काय बारका होईत माझ्याविषयी. हा
ना अंगावर दाव दाव यायचं मग असं असं बहाणा मारायचं म्हणल्यावर किती त्याचं किती अवघड आहे मग.
मारुती मार म्हणा. परत म्हणलाय की गावात येऊन दाव तुझं तुकडं करेन, ही माझा मर्डर करणार आहे. त्याच्या माळखांबीत गेल्यावर ह्यो माझा मर्डर करणार आहे.
असं बोलला का?
तर आता सध्या माळखांबीत जातो, बघू किती तुकडं करतोय माझं ती येईल. कुत्र कधी वाघ बनलंय का?
नाही.
कुत्र कधी वाघ बनत नसतं, त्याला गर्जना तशी द्यावी लागते. कुत्र्याची हरोळी कशी आहे माहित आहे ना?
हम्म.
आणि तुला फेड येणार की बाबा.
जाऊ दे बाबा बोलून आता.
रात्री आणली तुम्हाला सांगतो 10 अंडी मस्त मध्ये असं कालवण बिलवण केलं खाल्लं. काय मला ह्याने आणून दिलं का? अरे मीच खाणार आहे स्वतः. तू बंडल कधी जिंदगीत पाहिलं नसतील तेवढ्या फाकड्याने बंडल पाहिले राहतं, पण कोणाचं नाही, कष्टाचंच घेतलं.
मग काय
कोणाचं घेतलं? कष्टाचं.
कष्ट.
कसं बंडल होतं, कसं पडायचं.
मग काय तर बाबा पण आता काय एवढंच आहे बी आता नेमकं कुठं आले असते त्याला फोन केलता बरं का आता.
चला आपल्याला मोबाईल बिबाईल घ्यायचा आहे मित्रांनो. बाबा माझ्या मेंदूला आता लय वैर आहे, मी तुम्हाला सांगतो भरपूर असं टेन्शनमध्ये आहे. आणि ती जर एवढा मर्दानी होती ना दोन्ही बी, भाऊ बी तिचा आणि तो बी. अरे लोकाचं तुम्ही उचली घेऊन तुम्ही काम करताय, माझ्या कोणाची उचल नाही.
काय करायचं आपल्या तिथे तिकडं काय करा नका.
साहेब म्हणतात कोणाला? साहेब कोणाला म्हणतात? साहेब नोकरदाराला साहेब म्हणतात. असा सही हाणणारा जे असतो ना टेबलवर बसून त्याला साहेब म्हणावं लागतं. 12,000चा पगारीचा मालक कुठं साहेब होत नाही. तसली बी आहे ती कुलधरणपर्यंत आहे ती, नगरपर्यंत कुलधरण तिथवर आहे ती, तसली कामं केलेली.
चला बाबा बहिणींनो आता काय राजा भाऊ काय त्या डोक्यात चाललंय त्याचं.
डोक्यात नाही, माझ्या बुद्धीला वैर ह्यांनी केला ना, त्यांनी इथं लावायचीच नव्हती, त्यांनी लावायचे नाही.
अरे ते बरोबर आहे. अरे आपण मस्त म्हणतो रे लावायचे नाही बी, पण त्याच म्हणणं नाही येते यायचं त्यात त्यात म्हणजे ते काय म्हणतात
अरे तिला इथं सोनं मिळतंय ना, तिथं माहित आहे ना तिला काय खावं लागतंय ते. तिला इथं सोनं मिळतंय म्हणून तर येते ना.
मग आता कसा बोलला तू?
हा
मग तू आता कसा बोलला?
आता कसं बोललो, इथं माझ्यापाशी काय मिळतंय ही त्यांच्यागत कुठं दररोज कुठं शेतवाडी बघायची तेव्हा ह्याचा भात त्याचा भात.
हा
इथं सोनं खाया मिळतंय, उंबऱ्याच्या बाहेर जावं लागत नाही.
तेच की मग. हा मग आज आज काय आणलं ना कळलं होय.
समधी सोय आहे संडास बाथरूम पासून. तिथं काय लोकाचं रान,
तिकडं जातलं तिथं राहणार जायचं तिकडं तिकडं लागतं जाय शेतामध्ये कोणाच्या बी रानात जायचं.
लोकाची रान आहे ती. हा ढेकळं दररोज बघणारा ती मला सांगतोय माझ्या घरचं अंगणाची काळ.
असा का बांगला बांधला का त्याला वाटतंय तेच बांधले, माडच बांधली मी.
माडी त्याला पलास्टर हाय लोकांचे पैसे घेऊन.
तसं चाललंय यांचं. जाऊ द्या भावा बनवू नका पुन्हा. आता आपण आता तुम्हाला सांगतो भावा बनवून.
माझ्या बहिणीने बी लय मोठा बांधला, त्याचा कोपरा सुद्धा नाही एवढा. एवढा सुद्धा कोपरा नाही. गेलं ना घरात असं नुसतं कोलगेट बरसने दात घासला तर तिथनं कपडे घालून बाहेर यायचं, अशी माझी सुविधा आहे बहिणीच्या घरी. पण तिच्या सुद्धा मी उंबऱ्यात जात नाही. कशामुळे जात नाही? माझ्या रक्ताची माझ्यापेक्षा थोरली आहे ती. 1 नंबर ती आहे योगिता, दुसरी 3 नंबरचा मी 4 नंबरचा आहे. आम्हाला माहित आहे आमची काय आहे काय नाही ती. आणि आमच्या वेळ आल्यावर आमचं आम्ही सावरतो. आम्ही आमचं बी शिक्षण वगैरे लय आहे भरपूर, पण कसं आहे कुणाचं आणि आम्ही एकूण कुणाचं बांधलं ना, एकूण नाही कोणाचं. कष्टाच्या जोरावर आहे ती समधी. गुंटा नाही आम्हाला एवढा म्हणलं तर गुंटा. त्याच्यावर आहे समजा. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.